नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये मोठे बदल बघायला मिळालेले असून जवळपास सत्तर ते नव्वद रुपये प्रति क्विंटलची घट बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये बघायला मिळाली आहे. त्याचबरोबर कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काल काय बाजारभाव मिळतो ते सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येत आहे अहिल्यानगर. या ठिकाणी एकशे सहा क्विंटल तूर आवक आलेली होती. मित्रांनो, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते पाच हजार नऊशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण छत्रपती संभाजीनगर जिल्हा, सात क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर, चार क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे साठ, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, पाचशे दहा क्विंटल तुरीची आवक आलेली होती. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये सध्याच्या घडीला तूर आवकेत मोठी घट देखील बघायला मिळालेली आहे. या ठिकाणी पाचशे दहा क्विंटल तुरीची आवक कारंजा कृषी उत्पन्नामध्ये आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर वैजापूर चार क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार तीनशे ऐंशी, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच आठशे. त्यानंतर बाजार समिती आहे देवणी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, एकशे पंचवीस क्विंटलची तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे ऐंशी, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पन्नास. त्यानंतर मुरुम तूर गज्जर पाचशे नव्वद क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे नव्वद, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे चाळीस. त्यानंतर सोलापूर कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, या ठिकाणी देखील आवकेत मोठी घट बघायला मिळालेली आहे. मित्रांनो, फक्त अडीच हजार क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे चाळीस रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. या ठिकाणी देखील एकशे दहा रुपये प्रति क्विंटलची घट बघायला मिळालेली आहे. सहा हजार सातशे रुपये सर्वाधिक बाजारभाव लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला सध्याच्या घडीला मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती अकोला, बाराशे चोवीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, दोन हजार सातशे एक्क्याऐंशी क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती जळगाव कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव, सव्वीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार आठशे तीन रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे सव्वीस, तर जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे बावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, तूर लाल पंचेचाळीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा, या ठिकाणी मित्रांनो आवक आलेली होती नव्वद क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, सातशे एकसष्ट क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे आठ, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे अकरा रुपये. त्यानंतर अमळनेर तूर लाल या ठिकाणी दहा क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, पाचशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मलकापूर, या ठिकाणी एक हजार वीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती जामखेड कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे पाच हजार शंभर रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे परतूर, तेरा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे. त्यानंतर बाजार समिती मेहकर या ठिकाणी सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे साठ. त्यानंतर बाजार समिती निलंगा आवक आलेली होती मित्रांनो अठरा क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती पातूर आवक आलेली होती छेचाळीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती, एक्कावन्न क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर सिंधी सेलू शंभर क्विंटल लाल तुरीची आवक मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी दर होते सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी, जबरदस्त अकराशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे तेरा, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो जालना. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची सहाशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव. या ठिकाणी पांढऱ्या तुरीची साठ क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे बारा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव तूर पांढरी दहा क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त तूरसुद्धा सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती गंगापूर तूर पांढरी आठ क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार नऊशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परळी वैजनाथ जिल्हा बीड आठ क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. या ठिकाणी कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे. त्यानंतर बाजार समिती अचलपूर जिल्हा अमरावती दोनशे पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंधरा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मानोरा चारशे दोन क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार एकशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे अकरा, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो मठ्ठा तूर काळी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा. या ठिकाणी जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो लाल तुरीची दोन हजार सातशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले होते पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे दहा रुपये. त्यानंतर पुढील तालुका अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे सातशे बहात्तर क्विंटलची मोठी आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो काल, कमीत कमी दर सहा हजार पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल स्थिरता, तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव जवळपास सत्तर ते शंभर रुपये प्रति क्विंटलची घट बघायला देखील मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे माहीत असेल तर कृपया कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.